नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राथमिक विद्यामंदिर, गोमवेदक विद्यामंदिर आणि कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता पहिली ते 11वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना रमजान ईद निमित्त शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, वरचा मोहल्ला अध्यक्ष दिलावर खाचे, पट्टीवाला मोहल्ला अध्यक्ष मोहम्मद खान पठाण, प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक दयाणेकर BN आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बंधू आणि भगिनींना गुलाबपुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांनी रमजान ईद का साजरा करण्याचं महत्त्व सांगून डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या कार्याची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी असं आवाहन केलं. या संस्थेत विविध धर्मांचे विद्यार्थी शिक्षण घेत असून सर्वांना समान वागवलं जात असल्याचं प्रतिपादन केलंय. शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी मुस्लिम धर्मातील विद्यार्थ्यांनी प्राध्यापक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, सैनिक आदी क्षेत्रात करिअर करून आपले आई-बाबा, गाव आणि शाळेचं नाव रोशन करावं असं आवाहन केलंय आणि आपण सर्व एकच असून जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन एकमेकांना मदत आणि सहकार्य करूया असं प्रतिपादन केलं. वरचा मोहल्ला अध्यक्ष दिलावर खाचे यांनी रमजान ईदच्या निमित्तानं या संस्थेत शैक्षणिक साहित्यांचं वाटप हा स्तुत्य कार्यक्रम आयोजित केल्यानं संस्थेचे पदाधिकारी आणि शिक्षकांना धन्यवाद दिलं. संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी यांनी खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीताचा संदर्भ देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. प्राचार्य श्री दिलीप ढाकणे यांनी प्रत्येकाने आपापला धर्म पाळावा, कोणीही इतर धर्माचा तिरस्कार करू नये, सर्व धर्मांचा आदर करावा आणि घराचा उंबरठा ओलांडल्यानंतर आपला धर्म बाजूला ठेवून मनुष्य हाच धर्म पाळावा असं सांगितलंय. आरिफा गोठेकर या विद्यार्थिनीने तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या संकुलात सर्व धर्म समभावाचे कार्यक्रम आयोजित केले जातात म्हणून आम्ही या महाविद्यालयात शिक्षण घेत असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक सर्जे VB यांनी केलं. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
Good morning everyone. आज मैं यहाँ पर सबसे पहले आप सबको रमज़ान और रमज़ान ईद की शुभेच्छा देती हूँ. आज हम यहाँ पर रमज़ान ईद के बारे में एक छोटा सा कार्यक्रम रखा हुआ है, इसलिए यहाँ जमा हुए हैं. अब मैं आपको रमज़ान और रमज़ान ईद के बारे में कुछ थोड़ी सी बातें बताऊंगी जो आप सुनिएगा. रमज़ान ये इस्लामी कैलेंडर का सबसे पवित्र महीना माना जाता है.
यहाँ पे इस साल रमज़ान 2 मार्च से शुरू हुआ है और 30 मार्च को ख़त्म होने वाला है और 31 मार्च को रमज़ान ईद ये मनाई जाने वाली है। रमज़ान के दिनों में सारे मुस्लिम लोग रोज़े रखते हैं, जिसमें वो हर अपवित्र चीज़ और दूसरे कोई कामों से दूर रहते हैं और सबसे ज़्यादा वो अल्लाह की प्रार्थना और उसकी इबादत में लगे हुए होते हैं। रमज़ान ऐसा माना जाता है कि जंग बद्र के बाद रमज़ान ईद मनाई जाती है। रमज़ान के आखिरी 10 दिनों को लैलतुल कद्र ऐसा कहा जाता है, क्योंकि इन्हीं 10 दिनों में हमारी सबसे पवित्र ग्रंथ कुरान ये उतारी गई थी। रमज़ान के दिन जैसे हिंदू लोगों की होली होती है, उसी तरह हमारी रमज़ान ईद। रमज़ान ईद के दिन सभी लोग जल्दी से उठकर तैयार होते हैं और आदमी लोग मस्जिद में जाकर नमाज़ पढ़ते। हमारे कॉलेज में आज ये कार्यक्रम इसलिए मनाया जा रहा है क्योंकि हमारे कॉलेज में सभी धर्मों को एक ही माना जाता है। हमारे कॉलेज में इसी तरह शिव जयंती, गणेश चतुर्थी भी मनाई जाती है। उसी तरह आज यहाँ पर रमज़ान ईद के बारे में एक छोटा सा कार्यक्रम रखा गया है।
रमजान, पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने सर्व मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी काहीतरी छोटीशी भेट द्यावी म्हणून आम्ही पहिल्यांदाच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुरुवातीलाच आपल्या सर्वांना रमजान सणाच्या, रमजान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर 31 तारखेला जी आपली ईद साजरी होणार आहे त्या ईदीच्या सुद्धा ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारत देश हा विविध जाती धर्मांनी नटलेला आहे. याच्यामध्ये अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून हिंदू धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, इस्लाम धर्म असेल किंवा अन्य जे काही धर्म आहेत, हा विविध धर्मांनी नटलेला आपला हा देश आहे. आणि या देशामध्ये नुकतीच आपण होळी उत्सव साजरा झाला, त्याच्यानंतर आता 31-30 तारखेला गुढीपाडव्याचा नवा दिवस हिंदू धर्मामध्ये साजरा होणार. 31 तारखेला चांदचं दर्शन ईदीच्या दिवशी, आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी झाले तर दुसऱ्या दिवशी ईद म्हणजे 31 तारखेला साजरी होणार. आणि ज्या गोष्टीची आपण वाट बघत असतो, गेली महिनाभर आपण सर्वजण मंडळी पवित्र कुराणाचं वाचन करत असतात, 5 टाईम आपण नमाज पढत असतात आणि लहान लहान विद्यार्थीसुद्धा आमच्या त्या एका महिन्यामध्ये अरबीचं शिक्षण म्हणा किंवा काही धार्मिक शिक्षण म्हणा किंवा जेवढ्या जेवढ्या पाक गोष्टी आहेत, जेवढ्या जेवढ्या पवित्र गोष्टी आहेत, तेवढ्या तेवढ्या करण्याचा प्रयत्न प्रत्येक कुटुंबामध्ये त्या निमित्ताने केला जातो. मग अनेक वेळेला हा सण साजरा करत असताना रोजचं जीवन हे वेगळं असतं, परंतु एकदा रमजान महिना सुरू झाला का मग सकाळी 10 वाजता 9 वाजता उठणारा माणूससुद्धा पहाटे 4-5ला उठतो आणि मग अल्लाची प्रार्थना करून तो रोजा त्या निमित्ताने ठेवतो. आता रोजा म्हणजे काय, तर सकाळी थोडंसं काहीतरी खावं आणि दिवसभर कोणती गोष्ट शरीरामध्ये न घेता, म्हणजे न खाणं पिणं न काही करता पूर्ण दिवस थांबायचं. त्या दिवसभरामध्ये जी काही नमाजची वेळ असेल त्यामध्ये अल्लाची प्रार्थना करायची. जेवढं जेवढं आपल्या हातनं चांगलं होईल, मग सदका म्हणून काहीतरी दान करायचं, द्यायचं. आपण जे खाऊ ते दुसऱ्याला मिळालं पाहिजे ही संकल्पना त्या निमित्ताने ठेवायची. आणि अशा प्रकारे हा महिना साजरा होत असतो. एक वेगळा आनंद, एक वेगळं वातावरण त्या निमित्ताने आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये होत असतं. आम्ही जेव्हा बोरघरच्या माळावरनं दिलावर भाई जेव्हा येतो तेव्हा सजवलेली जेव्हा मस्जिद पाहतो, तिच्यावर केलेली लायटिंग पाहतो, तेव्हा निश्चितच रमजानच्या त्या महिन्याची लगेच आठवण होते आणि एक मनामध्ये आनंद होतो की आज मुस्लिम धर्मामध्ये एक वेगळा त्योहार चालू आहे. मोहम्मद पैगंबरांनी आपल्याला कुराण प्रदान केलं. त्या कुराणातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, ज्या ज्या गोष्टी चांगल्यापणे आपल्याला सांभाळता येतील त्या सर्व गोष्टी आपण या महिन्यामध्येच नव्हे तर वर्षभर सांभाळत असतो. आणि मला खात्री आहे की आपल्या मुस्लिम धर्मातलं, मुस्लिम समाजाचं योगदान ह्या देशातल्या अनेक गोष्टीसाठी मोठं आहे. त्याच्यामध्ये आज मी आठवण करीन APJ Abdul Kalam, जे आपल्या देशाचे राष्ट्रपती होते, किंबहुना त्याच्या अगोदर त्यांनी ह्या देशाला सायन्सच्या माध्यमातून, सायन्सच्या अभ्यासातून आपल्याला अणुबॉम्बचं तंत्रज्ञान आपल्यासाठी दिलं. आज आपण हे मोबाईलचं तंत्रज्ञान जे वापरतोय, जे जे आज आपण सहजमध्ये आपल्याला इकडे तिकडे संपर्क होतोय, हे तंत्रज्ञान मिळवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा APJ Abdul कलामांचं योगदान आपल्यासाठी मोठं आहे. आपल्या देशामध्ये अनेक मुस्लिम समाजाची मंडळी आपल्या देशाचं नाव किंवा आपल्या देशाला मोठेपणा मिळवून देण्यासाठी त्यांचे प्रयत्न मोठे आहेत. आपल्याला कल्पना आहे की ज्या तिरंग्याचा आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा शासकीय कार्यालयाच्या समोर रोजच्या रोज जे आपण ध्वजारोहण करतो, तो तिरंगा सुद्धा आपल्याला मुस्लिम भगिनीकडनं मिळालेला आहे. त्याची संकल्पना सुद्धा त्या मुस्लिम माता भगिनीकडनं मिळालेली आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मातील अनेक लोकांचं योगदान हे आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी मोठा आहे, याचा सुद्धा आवर्जून उल्लेख आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. दिलावर भाई, आपण ह्या शाळेमध्ये शिकलात, तुम्ही नेहमी एका वर्गामध्ये शिकलो. आपण मला असं वाटतं पाचवीपासून ह्या वर्गामध्ये तुम्ही आलात आणि दहावीपर्यंत आपण गुण्यागोविंदाने आनंदामध्ये आपण इथं राहिलो. मला सांगायला आनंद होतोय की इथे असणाऱ्या अनेक लहान मुलं आहेत, ही सुद्धा अभ्यासामध्ये चांगले आहेत. ही भविष्यामध्ये पुढे येण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सर्व शिक्षक वर्ग चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. कॉलेजला येणारी मुलं जी आहेत, मुली असेल, ह्या सगळ्यांवर सुद्धा एक चांगल्या पद्धतीने संस्कार ठेवून आदरयुक्त सगळ्या गोष्टी करून आपण त्यांना सुद्धा चांगलं योगदान करतोय. मागं बसलेला आमचा जो विद्यार्थी तुम्हाला दिसतोय, हा विद्यार्थी मागच्या वर्षी दहावीच्या वर्गामध्ये तळा शाळेतला आदर्श विद्यार्थी म्हणून त्याला पुरस्कार आपल्या मेटातल्या घाटविलकर ह्याला प्रदान झाला. याचा अर्थ ह्या शाळेमध्ये जो जो चांगला आहे, ज्याला ज्याला ज्या ठिकाणी स्थान द्यायचं आहे ते स्थान देण्याचा सुद्धा प्रयत्न आमच्यासारख्याकडनं किंवा आमच्या शिक्षकांकडनं होत असतो. इथे तुम्ही यायच्या अगोदर आमच्या आपला रिक्षावाला शादुल्ला भाई, जो आपल्या सगळ्याच गोष्टीमध्ये शादुल्ला भाई असतो, शादुल्ला भाईची 15 ऑगस्टला जर रिक्षा बघितली तर त्याच्या इतका 15 ऑगस्टचा आनंद दुसरा कोण साजरा करत नसेल. तिरंग्याने नटवलेली त्याची रिक्षा असते. त्याच्या मुली ह्या शाळेमध्ये शिकतायत आणि त्यांचा अभ्यासामध्ये असलेलं त्यांचं योगदान हे इतकं चांगलं आहे की कधीतरी ह्या शाळेला आणखी सन्मान मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून त्या मुलींचा सुद्धा योगदान मोठं असेल, असं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला व्यक्त करावं असं वाटतं. आज या लहान मुलांना मी ईदीच्या शुभेच्छा किंवा रमजानच्या शुभेच्छा देत असताना अल्लाच्या किंवा ईश्वराच्या प्रार्थना करतो की यांच्या आयुष्यामध्ये जेवढं जेवढं सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण किंवा अभ्यासामध्ये त्यांनी इतकं नाव मोठं करावं की ज्याचा अभिमानपूर्वक उल्लेख आमच्यासारख्या संस्था चालकांना सुद्धा भविष्यामध्ये करता यावा, अशी ईश्वरचरणी आणि अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आज तुम्हाला आणि सर्वच मुस्लिम बांधवांना मी ईद येणाऱ्या ईदीच्या आणि चालू असलेल्या रमजान महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दिलावर भाई, आपण वेळोवेळी या शाळेमध्ये येत जा. जे जे काय आपल्याला वाटत असेल, कधी काय येऊन भेट द्यावी असं वाटत असेल तर त्यासाठी आपण येत जा, अशी विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. काय देतोय हा महत्वाचा मुद्दा नाही, पण कुठेतरी रमजानची आठवण ह्या शाळेमधून पण व्हायला पाहिजे असं एक कल्पना महेंद्र गणपती असतील, आम्ही सगळेजण असो, ह्याच्या मनामध्ये आली आणि या छोटीशी ही सुरुवात यंदाच्या वर्षामध्ये केली. भविष्यामध्ये मुस्लिम समाजामध्ये येणारा पहिला मुलगा असेल, दुसरा नंबरचा मुलगा असेल किंवा विशेष प्रावीण्य करणारा जो मुलगा असेल, याचा सुद्धा ह्या आजच्या दिवसाचं औचित्य समजून आम्ही सन्मान करण्याचा प्रयत्न नक्की करू. एवढंच अभिवचन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. सर्वांना रमजान ईदीच्या पुन्हा पुन्हा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.
हिंदू धर्माच्या गीतेला वंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेल्या मुस्लिम बांधवांच्या म्हणजे मोहम्मद पैगंबरांच्या कुराणाला सुद्धा वंदन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सर्व मुस्लिम बांधव, वरच्या मोहल्ल्यातील म्हणजे पट्टेवाला मोहल्ल्याचे अध्यक्ष आदरणीय मोहम्मद खान पठाण आणि अमीर मोहल्ला आता नाव ठेवायचे आपण, आमची चर्चा झाली फकीर मोहल्ला बदलून अमीर मोहल्ला करायचा आहे. त्या अमीर मोहल्ल्याचे अध्यक्ष सन्मान्य दिलावरजी खाचे, शाळेचे मुख्याध्यापक ढाकणे सर, सर्व शिक्षकवृंद, आवर्जून उपस्थित असलेले पालक, सर्व मुस्लिम विद्यार्थी विद्यार्थी, सर्वप्रथम या रमजान महिन्याच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि 31 तारखेच्या येणाऱ्या ईदीच्या पण शुभेच्छा देतो. अतिशय पवित्र महिना असा मानला जाणारा मुस्लिम समाजामध्ये आम्ही संस्थेने असा विचार केला की आपले हे मुस्लिम विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांना एक भेटवस्तू द्यायची आणि त्यांना सन्मानित करायचं की जेणेकरून त्या शाळेमध्ये कुठच्याही प्रकारचा, आता इथे तीन धर्म आता आहेत, बौद्ध समाज, मुस्लिम धर्म आणि हिंदू धर्म, पण तिन्ही धर्म एकोप्याने नांदावे अशी ही शिकवण आपण या संस्थेकडून शाळेत विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मोहम्मद भाई, येणाऱ्या पुढील सर्व कालावधीसाठी काल मला वाटतं काहीतरी दोन चार गाड्या फिरल्या पोलिसांच्या, रूट मार्च झाला त्यांचा, पण तळ्यामध्ये पुन्हा असं कधीही रूट मार्च नाही व्हायला पाहिजे. आपण सर्वजण सर्वांचे सण गुण्यागोविंदाने नांदावे, चांगल्या प्रकारे साकार करावे अशी आपण सर्वांनी इच्छा व्यक्त करून या रमजान महिन्यामध्ये आपण ती इच्छा व्यक्त करू की तळा शहर, तळा तालुका हा सर्व धर्म समभाव या नात्याने सर्व सण उत्सव साजरा करत असला पाहिजे, अशी ख्याती आपली अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये सुद्धा पसरली पाहिजे. आपण सकाळी लवकर उठता, जास्तीत जास्त आमच्या महिला भगिनीचे श्रेय जास्त आहे, कारण सकाळी 3 वाजता उठायचं, 3 वाजता उठल्यानंतर तळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न, पाणी कधी येईल, कसं येईल, काय येईल, या सर्वांवर या महिला मात करतात. मग पाणी रात्री 12ला आलं तर ते 12 वाजेपर्यंत रात्री सकाळपर्यंत त्या जागत असतात. 12 ते 1-2 पाणी भरायचं, पाणी भरल्यानंतर पुन्हा अजान झाली की लगेच उपास सोडायच्या मार्गावर असायचं. मग सर्व पदार्थ बनवायचे, सर्व पदार्थ बनवायचे म्हणजे टाकणे सर आपल्या हिंदू धर्मात काही डाळ भात भाजी केली की झालं, पण यांच्यामध्ये तसं नाही. मग ती मच्छी असेल, मटण असेल, भाजी असेल, लोणचं असेल, पापड असेल, सगळे पदार्थ त्यांना लागतात.
आणि त्या प्रकारे ते रोजचा सण अति उत्साहाने करत असतात. आणि नंतर पूर्णपणे दिवसभर काही न खाता तो त्यांचा उपवास असतो आणि हा उपवास करणं जड असतो. ती आमची लहान मुलं सुद्धा मग 5 वर्षापासून जे रोजे पकडणारी तर मुलं मुस्लिम धर्मामध्ये आहेत आणि ते चांगल्या प्रकारे रोजे पकडतात. अल्लाह त्यांना कोणत्याही प्रकारे कमतरता देऊ नये. आज आमचे पठाणबाईंसारखे असतील, त्यांनी आयुष्यभरात रोजे पकडले, पण आता काही डायबिटीसमुळे किंवा कोणत्या याच्यामुळे त्यांना ते करता येत नाही. त्यांना अल्लाह नक्कीच माफ करेल, कारण त्याची सेवा अल्लाची त्यांनी अगोदर केलेलीच आहे. पण आपल्या जे धर्मात असतं ते धर्मातलं आपण धर्माचं पालन नक्कीच केलं पाहिजे. आपला धर्म हा सांभाळलाच पाहिजे. अशी मी तुम्हाला ग्वाही देतो की मग आम्ही सुद्धा जुम्माला कॉलेज चालू असताना सुद्धा मुस्लिम मुलांना नमाजीसाठी सोडतो आणि त्यांनी त्यांचा धर्म सांभाळावा, त्यांचा जुम्मा सांभाळावा. मग आम्ही 11:30लाच त्यांना घरी सोडून देतो. त्यांचा नंतर अभ्यासक्रम पुढच्या दिवशी घेतो किंवा नंतर घेतो, पण त्यांना नमाजीसाठी आम्ही सोडलंच पाहिजे. बाकी शाळेमध्ये काय असेल पण ते कुठे एकदा मला वाटतं ख्रिश्चन शाळेत गेल्यानंतर ते कधीच सोडत नाही, ते फक्त त्यांचाच फक्त तो नाताळ पाळतात. पण इथे या शाळेमध्ये सर्व सण, मग मुस्लिमांचे असो, बौद्ध समाजाचे असो आणि हिंदू धर्माचे असो, हे सर्व चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडले जातात. आणि पार पडत असताना आज आपण जी काही तुमचा आम्ही सन्मान करतोय तो छोटा असला तरी आपल्या शैक्षणिक वस्तू आपण त्या देत आहोत, म्हणजे आपल्या पुढील शिक्षणासाठी ते उपयोगी पडतील. आणि शार्दुला गोटेकर आमचे मित्र यांची मुलगी ही अतिशय हुशार मुलगी आहे. तर मी आजच जाहीर करतो, आमचे विश्वस्त शिर्के गुरुजी इथं आलेले आहेत, की त्या मुलीने लेडी डॉक्टर बनावं. म्हणजे मुस्लिम धर्मामध्ये आज लेडी डॉक्टर नाही आहे, तर तिने बनावं. संस्था त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. तिने तिच्या वडिलांचा एकही रुपया खर्च न करता आम्ही वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत स्वदेश फाउंडेशनला तिचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून तिने डॉक्टर बनावं, तिच्या आईवडिलांचं नाव रोशन करावं, तिच्या मुलाचं नाव रोशन करावं आणि या शाळेचं नाव रोशन करावं आणि त्याला ह्या डॉक्टर बनण्याच्या मी शुभेच्छा देत आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम.
आज जो प्रोग्राम इधर किए हैं इन लोगों ने, चेयरमैन हो, स्कूल के जो बैठे हुए सभी हजरात का मैं खैर मकदम करता हूँ। ख़ास करके अपने बच्चे जिनके लिए इन लोगों ने प्रोग्राम रखे हैं, स्पेशली रमज़ान के वजह से और पहली बार रखे हैं, इसके लिए मैं इनके दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और इसके लिए अपने जो बच्चों के लिए उन लोगों ने जो प्रोग्राम आज किए हैं, तुम लोग भी जो बच्चे बैठे हुए हैं उनको भी मैं रमज़ान ईद की और रमज़ान के रोज़े की मुबारकबादी देता हूँ। बस आज के प्रोग्राम जो किए हैं उसका दिल से शुक्रिया अदा करता हूँ। पहली बार जो प्रोग्राम किए, जो चेयरमैन हो या टीचर लोग हो, यहाँ के बैठे हुए सभी का धन्यवाद।
आपण माणूस आहोत आणि माणसाची संकल्पना आपल्या मनात असावी हे फार मोठं आदर्श आहे. आपण धर्म धर्म म्हणून म्हणतो, पण माझ्या मते खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. एकमेकाशी प्रेमाने वागून एकमेकांना सहकार्य करून आपण पुढे जाण्याची जी काही दिशा आहे ती घेणं म्हणजेच आपण खऱ्या धर्माचं पालन करणं आहे. वास्तविक प्रत्येकजण आपापल्या धर्माप्रमाणे वागतो, त्याच्यात काही गैर नाही. या आपल्या भारतामध्ये अनेक निरनिराळे पंथ धर्म आहेत. बौद्ध धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, हिंदू धर्म आहे. परंतु या सगळ्या धर्मांची शिकवण जी आहे ती शिकवण एकच आहे की एकमेका प्रेम देऊ अवघे धरू सुपंथ. आज या ठिकाणी या संस्थेच्या अध्यक्षांनी, या चेअरमन साहेबांनी ही जी आपणासमोर संकल्पना आणलेली आहे ती संकल्पना मला वाटतं यंदाच सुरू झालेली आहे आणि ही फार वाखाणण्यासारखी आहे. आणि या संकल्पनेप्रमाणे आज आपण भारतामध्ये जरी गेलो, या भारत देशामध्ये कालच आपण पेपरला वाचलं असेल की मोदी सरकारने सुद्धा या ठिकाणी त्यांच्या नावाने किट दिलेले आहेत आणि ते किट संपूर्णपणे मला वाटतं 3-3.5 लाख लोकांना वितरित झालेले आहे. आणि त्या संकल्पनेच्या आधाराने या ठिकाणी आमच्या संस्थेनं जे काय पाऊल उचललं आहे ते पाऊल आदर्श आहे, वाखाणण्यासारखं आहे, समजून घेण्यासारखं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकच आपण धर्म पाळूया. ज्याचा त्याचा धर्म आहे, पण खरा धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे, आनंदात राहावे, सुखी राहावे आणि आपला सर्वांचा आपल्या आपल्या परीने उद्धार व्हावा, प्रगती व्हावी आणि प्रगतीच्या पावलावर चालून आपण आपले एकमेकांचे संबंध आहेत ते कायम ठेवावे. मला वाटतं तळ्यासारखे एक ठिकाण खरोखरच आजसुद्धा माझ्या शेजारी मोहल्ला आहे, पण ईदीचा सण आला की आमच्याकडे शिरकुर्मा येतो. आमचा शिमगा होळी आली की आमच्याकडे जे बनतं, आमच्या चुलीवर जे असतं ते त्यांच्याकडे वाटप. म्हणजे हे जे संबंध आहे हे संबंध दृढ व्हावे, कायम राहावे ही सदिच्छा करतो आणि थांबतो. जय हिंद.
आपण हा नवीन कार्यक्रम करत आहोत. खरोखर हे जे संस्था चालक आहेत, मग रोडे साहेब असतील, महेंद्र साहेब असतील किंवा शिर्के गुरुजी असतील, या लोकांच्या वर्षभर नेहमी डोक्यामध्ये सतत नवीन विचार विद्यार्थी आणि शाळा याविषयी निर्माण होतात आणि ते नुसते निर्माण न होता ते डायरेक्ट ते कशा पद्धतीने अंमलात आणायचं हे देखील त्या ठिकाणी कार्यवाही केली जाते. आणि 2 दिवसापूर्वीच हे मला चेअरमनने सांगितलं की सर, आपल्याला शाळेमध्ये असा कार्यक्रम करायचा. हा कार्यक्रम कशासाठी करायचा आहे? या पाठीमागे एवढंच आहे की आज आपण टीव्ही ऑन केला की सारखं नको ते वाद, नको ते भांडणं आणि नको ते विषय आपल्या कानावर पडतायत आणि त्यामुळे आपल्यामध्ये जी काही हिंदू किंवा मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध ही जी काही दरी आहे ती वाढत जाते. ही दरी वाढू नये, ती कमी व्हावी आणि तुमच्या आमच्या एक एकोपा निर्माण व्हावा. आपण एक आहोत. मला एकच सांगायचं, बघा कुठेही गेला आणि तुमचाही खून काढा, माझाही खून काढा आणि बघा त्यात कोणत्याही प्रकारचा रंग वेगळा नाही. एवढंच नाही, ज्या काही आपल्या रक्तामध्ये असणाऱ्या पेशी देखील आहेत की जे आपल्याला चलनवलन करतात त्या देखील सर्वांच्या समान आहेत. मग हे जर समान असेल तर विनाकारण नुसत्या धर्मावरनं आपण कधीही भेदभाव करू नये. 1995 पासून मी तळ्यामध्ये आज जवळजवळ 30 वर्ष राहतो. एखाद दोन वर्ष कुठेतरी सोडली तर खरोखर मला या तळ्यासारखे जे दोन्ही मोहल्ले आहेत असे मोहल्ले मी कुठेही पाहिलेले नाही. आणि तळ्यातल्या लोकांमध्ये असणारा देखील एकोपा एवढा चांगला आहे की आज खालच्या मोहल्ल्यामध्ये देखील राखवील कंपनी आहे, त्यांच्याशी देखील आमचे अतिशय जवळचे संबंध आहेत. ती मुलं शारजाला वगैरे त्यांची असतात, ते आल्याच्या नंतर सर हे आणलंय, सर ते आणलंय, हे धरा तुम्हाला, ते असं बोलतात. वरच्या मोहल्ल्यातले देखील अनेक आमचे मित्र आहेत. खान सर आहेत तिथे, खान सर अतिशय जिवलग मित्र आहेत. त्यांच्या कुठल्याही सणाला ते आमंत्रण दिल्याशिवाय, खास मला बोलवल्याशिवाय राहत नाही. आणि आपण फक्त एवढंच घ्यायचंय की जे काही असेल ज्याने त्याने आपापला धर्म पाळायला पाहिजे, धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे चालायलाच पाहिजे. पण जेव्हा आपण आपल्या घराचा उंबरा सोडणार आहोत, पठाण साहेब, बाहेर पडणार आहोत, तेव्हा मात्र आपण आपला धर्म आपल्या बरोबर आणायचा नाही. मानव धर्म हाच एक धर्म आहे, हेच आपण एक करायचं आणि एकमेकाला आपण मदत करायची, एकमेकाच्या विचाराने चालावं. ह्याच आज मी या रमजान निमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.